THE NEWS LINE, अचूक वेधक.
कराड शहरात ख्रिस्ती बांधवांकडून नाताळ सण उत्साहात साजरा. आज 25 डिसेंबर प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्मदिन ख्रिसमस म्हणून जगभरात साजरा होतो. जगाच्या बऱ्याच मोठ्या भागात हा सण मध्यरात्री साजरा केला जातो, तर काही ख्रिश्चन अनुयायी व काही ख्रिस्ती पंथ मात्र सायंकाळी हा सण साजरा करतात. या दिवशी ख्रिश्चन अनुयायी एकमेकांना विविध भेटवस्तू, नाताळ शुभेच्छा पत्र देऊन परस्परांचे अभिनंदन करतात. आज कराड शहरामध्ये ख्रिस्ती बांधवांकडून नाताळ हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. यावेळी प्रभू येशू ख्रिस्त यांची प्रार्थना करण्यात आली. तसेच चर्चला रंगीबेरंगी आकर्षण माळांनी सजवण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने ख्रिस्ती अनुयायी उपस्थित होते.
आज कराडमध्ये देखील ख्रिस्त जन्मोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. कराड शहरात राहणारे जे ख्रिस्ती लोक आहेत, निश्चितच कराड शहरामध्ये गेल्या दिवसामध्ये जे चर्चेस आहेत त्यांची वाढ झालेली आहे आणि सर्व ख्रिस्ती लोक या ठिकाणी ख्रिस्त जन्मोत्सव साजरा करत असताना प्रभू येशूनं जे काय या ठिकाणी 2000 वर्षापूर्वी जन्म घेऊन या ठिकाणी जगाचं सहाय्य केलं, फक्त ख्रिस्ती लोकांचं नव्हे, प्रभू येशू ख्रिस्त जन्माला यायच्या अगोदर त्याच्याविषयी 700 वर्षे अगोदर भाकीत झालं होतं की तो या ठिकाणी जगात जन्माला येणार आणि मानवाचं सहाय्य करणार. सहाय्य नेमकं कोणतं होणार? प्रभू येशू ख्रिस्त जन्माला आला त्यावेळेस स्वर्गातून देवदूत पृथ्वीवर आले आणि ते म्हणाले, ऊर्ध्वलोकी देवाला गौरव आणि मनुष्यात शांती. सर्वप्रथम प्रभू येशू ख्रिस्त येण्याचं जे आयोजन आहे ती मानवाला शांती मिळावी. आज जग अशांत अशा स्थितीत आहे, कारण जगभर ज्या घटना घडत आहेत त्या कोणत्या आहेत तर राष्ट्र राष्ट्रावर उठलेलं आहे. जगभर युद्धाची परिस्थिती आहे, ज्या काही नैसर्गिक गोष्टी घडत आहेत, निश्चितच यामुळे मनुष्य अशांत आहे. वेगवेगळ्या घटना घडताना मनुष्य भयग्रस्त झालेला आहे आणि 2000 वर्षापूर्वी जो प्रभू येशू ख्रिस्त या जगाला शांती देण्यासाठी आला तो एके ठिकाणी बायबलमध्ये योहानाचं पुस्तक आहे, त्यामध्ये 14वा अध्याय आणि 27व्या वचनात म्हणतो की मी तुम्हाला शांती देतो, जग देते तशी नव्हे. जग आपल्याला तात्पुरती शांती देते आणि नंतर काहीतरी आपल्याबरोबर धोका होऊ शकतो. प्रभू येशू ख्रिस्त तसा नाही, तर प्रभू येशू ख्रिस्ताची स्वर्गीय आध्यात्मिक अद्भुत अशी शांती मानवाला मिळत असते. गेली 2000 वर्षे प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्यानं या जगाला शांती मिळाली आणि खरोखर तो शांतीच्या राजाचा सण आज या ठिकाणी आम्ही कराड ख्रिश्चन चर्च यांनी साजरा केला. कराड शहरात आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशभर मोठ्या उत्साहात त्या शांतीच्या राजाचा सण आज साजरा होत आहे. निश्चित अनेक मानवांना त्यांच्या त्यांच्या शांतीची गरज आहे. प्रभू येशू ख्रिस्तावर जर विश्वास ठेवला तर निश्चित त्याची शांती आपल्याला लाभते. प्रभू करो सर्व कराडवासियांना, सर्वांना हा ख्रिस्त जन्मोत्सव किंवा नाताळ आणि नवीन वर्ष आपणा सर्वांस सुखाचे, आनंदाचे, शांतीचे, समाधानाचे, आरोग्याचे जावो हीच प्रार्थना.
काल आणि आज कोणकोणते कार्यक्रम पार पडले या ठिकाणी?
काल कराड ख्रिश्चन चर्चमध्ये या ठिकाणी 24 तारखेला ख्रिस्त जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला एक प्रार्थना झाली आणि ती जी प्रार्थना आहे त्याला आम्ही कॅन्डल लाईट सर्व्हिस म्हणजे प्रकाशाचा सण असं म्हणतो. प्रभू येशू ख्रिस्त शास्त्रामध्ये एके ठिकाणी काय म्हणतो, योहानाचं शुभ वर्तमान आणि 8वा अध्याय 12व्या वचनामध्ये तो म्हणतो, मी जगाचा प्रकाश आहे. म्हणजे तो प्रकाश आहे का म्हटला तर प्रकाशासारखे त्याचे गुण आहेत. प्रकाश कसा आहे तर प्रकाश शुद्ध आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचं जीवन संपूर्ण शुद्ध पवित्र असं होतं. प्रकाश कसा आहे तर इतरांना आनंद देणार आहे. गेली 2000 वर्षे प्रभू येशू ख्रिस्त अनेकांच्या जीवनात आनंद निर्माण करत आहे. अजून प्रकाशाचं वैशिष्ट्य काय तर प्रकाश आपल्याला जीवन देतं. एखादं रोपटं जर अंधारात ठेवलं तर ते वाढत नाही, त्याप्रमाणे ते प्रकाशात आल्यानंतर वाढतं. प्रभू येशूनं अनेकांना ज्या जीवन दिलेलं आहे, मरणातून जीवनात अनेक लेकरं गेले आणि म्हणून प्रकाशासारखं त्याचं कार्य आहे. प्रकाश सरळ रेषेत धावतो तसं प्रभू येशू ख्रिस्ताचं जीवन सरळ मार्गी होतं आणि म्हणून तो म्हणतो की मी प्रकाश आहे. पुढं जाऊन तो म्हणतो मत्तय 5:14 तुम्ही जगाचा प्रकाश आहात. तर त्यानं आम्हाला प्रकाशित केलं ना, हा प्रकाश घेऊन आम्हाला जगापुढं जायचं आहे, अनेकांना त्या प्रकाशात आणायचं आहे. तो सण म्हणजे ख्रिस्त जन्मदिनापूर्वीची जे दिवस आहे, प्रकाशाचा सण किंवा कॅन्डल लाईट सर्व्हिस त्याला आम्ही म्हणतो, तो काल साजरा झाला.
THE NEWS LINE, अचूक वेधक.